नमस्कार. आत्तापर्यंत आपण एक दोन तीन व्हिडिओ असे बघितले की शेतकऱ्यांनी कसं value addition करून व्हॅल्यू ॲडेड प्रोडक्ट्स बनवले तर आपला जो शेतमाल असतो त्याचा योग्य उपयोग होतो, ती वाया जात नाहीत आणि ती वर्षभर बऱ्याच जास्त काळ ती टिकू शकतात. नुसतंच टिकत नाहीत तर ते त्यांची जी किंमत असते ती जेवढी त्या ॲक्च्युअल प्रोडक्टला म्हणजे जे रॉ मटेरियल असतं त्याला जेवढी किंमत असते त्याच्यापेक्षा खूप काही पटीने ती किंमत वाढते. value addition एखाद्या वस्तूमध्ये केल्यामुळे काय होतं की हे जे पेरिशेबल्स असतात म्हणजे जे सहज खराब होणाऱ्या वस्तू असतात, <clears throat> उदाहरणार्थ टोमॅटो असेल तर टोमॅटो त्याचा सॉस केला किंवा आम्ही त्याची पिझ्झा सॉस करतो म्हणजे पिझ्झाची चटणी करतो, फणसाच्या गऱ्याचं चे चिप्स करू शकतो. तर अशी अनेक value added products food products तर करता येतातच येतात. पण आमच्या इथे आम्ही असं करतो की आमचं काही खूप मोठी शेती नाही आहे, कारण आमचा सगळा हा जो आहे हा सगळा डोंगर उतार आहे. पण डोंगर उतारावरती आमच्याकडे हर्ब्स खूप असतात. ग्लिसरीन सोप बेस वापरून त्याच्यामध्ये value addition करून आम्ही त्याच्यातनं साबण बनवतो. ही कविता ही एकदम साबण एक्सपर्ट आहे. हे सगळे वेगवेगळे साबणांचे साचे व्यवस्थित मांडून ठेवलेले आहेत. त्याच्यानंतर ह्या इथे सगळे इसेन्शियल ऑइल्स आहेत, पेपरमिंट ऑइल आहे, केशर, लेमन ग्रास, शिया बटर आहे. वेगवेगळे कलर्स जर का लागले तर थोडे बहुत असतं आहेत. ग्लिसरीन सोप बेस आहे.
पुदिना,
हां,
गवती चहा,
हां,
हळद,
हां,
पपई, कडुलिंबाचा पाला आणि कोरफड,
हां, कडुलिंब आणि कोरफड, कोरफड, हां, आणि हे पांढऱ्या साबण, व्हाईट सोप बेस बनवण्यासाठी ही Goat milk powder.
पांढरी पावडर आणि गोट milk powder. शिकली म्हणजे आता तुमच्या हाताखाली येऊन तुम्ही ज्या बनवता त्या मला शिकवलं म्हणून मी शिकलो गेलो.
कोरफड आणि कडुलिंबाचा म्हणजे आमचं साबणाचं नाव आहे एलोनीम, तो साबण बनवणं चालू आहे. नीम तेलामुळे कडुलिंबाचा जो इफेक्ट आहे तो अजून जास्त चांगल्या पद्धतीने होतो. नॅचरल ग्रीन कलर आहे, पण हा जो नॅचरल कलर असतो हा काही वेळाने म्हणजे एक 10-15 दिवसांनी तो वीक होतो आणि तो असा डल दिसायला लागतो. जे ऑर्गॅनिक कलर्स असतात त्याच्यापैकी एक 2-3 थेंब आपण कलर्स त्याच्यामध्ये घालणार आहोत. हा गवती चहा साबण चालू आहे. किती सुंदर तयारी करून ठेवली बघू शकता तुम्ही. तिने अशी तयारी केली की कोणालाही असं वाटेल चला आपण पटकन साबण करूया. हा लिंबाचा साबण आहे, लेमन झेस्ट हनी असं ह्या साबणाचं नाव आहे. त्यामध्ये मध असतो आणि ही जी लिंबू दिसतंय हे अख्खं लिंबू सालासकट आम्ही मिक्सरमध्ये क्रश करतो. थोडासा कलर घालून हा साबण रेडी आहे. पपईची पेस्ट रेडी आहे आणि पपयाचा साबण आम्ही गोट मिल्क बेसमध्ये बनवतो. ह्याचं वैशिष्ट्य असं असतं की ही पपई जर का ऑरेंज असेल तर ऑरेंज कलरचा सोप होतो आणि जर का पिवळी असेल तर पिवळ्या रंगाचा सोप. मस्त सुंदर रंग आला आहे पपईचा. आणि गोट मिल्क बेस जो असतो तो खूप मॉइश्चरायझिंग बेस असतो. पपईचे बेनिफिट्स त्याला जोडले जातात. तर आता फायनल प्रोडक्ट तयार आहे.
हे तुम्ही बघू शकता किती एकदम बेस्ट आणि व्हायब्रंट कलर्सचे सोप्स झालेले आहेत. आणि ह्याच्यामध्ये वैशिष्ट्य असं आहे की ह्याच्यामध्ये कलर्स खूप कमी लागतात. हे बरेचसे कलर्स हे त्यांचे नॅचरल कलर्स आहेत. जरी अगदी मेडिसिनल व्हॅल्यूचे झालेले असले तरीसुद्धा एक लक्षात घेणं गरजेचं आहे की हे काही मेडिसिन नाही आहेत. लेमन ग्रासचा हा दिसतोय, आतमध्ये लेमन ग्रास घातलेला दिसतोय. ही जे हा हळदीचा साबण आहे ह्याच्यामध्ये हळद अशी किसून घातलेली अशी दिसते. कलर्स जे वापरले जातात हे नॅचरल कलर्स असल्यामुळे ते खूप सेन्सिटिव्ह असतात. आत्ता मी हा व्हिडिओ काढण्यासाठी हे जरी उन्हात ठेवलेलं असलं तरीसुद्धा हे साबण उन्हामुळे किंवा उन्हाच्या तिरप असलेल्या जागेवरती जर ठेवले तर हे डिस्कलर होऊ शकतात. साबणाचा आमचा जो बॉक्स असतो त्याच्यामध्ये आम्ही काय काय घालतो हे सगळे इन्ग्रेडियंट्स त्याच्यामध्ये लिहिलेले असतातच. स्पेशल फीचर्स म्हणजे ग्लिसरीन सोप बेस का वापरायचा ह्याचं वैशिष्ट्यपूर्ण थोडक्यात माहिती दिलेली असते. हा साबण कशासाठी वापरणं योग्य आहे हे पण त्याच्यामध्ये थोडक्यात लिहिलेलं असतं. उदाहरणार्थ आता ह्या लॅव्हेंडर सोपमध्ये लिहिलेलं आहे की प्रिव्हेन्शन ऑफ स्किन एजिंग आणि स्किन टोन लाईटनिंग. तर असं प्रत्येक साबणावरती साबणाच्या बॉक्सवरती हे लिहिलेलं असतं. तर तुम्हाला जो तुमच्या स्किन टाईपला जे सूट होणारी जी काही वस्तू आहे, जी काही साबण आहे तो तुम्ही वापरू शकता. आमचे एक 10 ते 12 प्रकारचे वेगवेगळे सोप्स असतात. अतिशय उत्तम क्वालिटीचे साबण असतात. हे साबण कसे बनवायचे जर का तुम्हाला शिकायचं असेल तर तुम्ही नक्की आमच्याकडे येऊ शकता. शिकवशील ना?
नक्की.
<laughs> आमचं कृषी पर्यटन केंद्र आहे, तिथे तुमची राहण्याची सोय होऊ शकते.
जरूर.
2 दिवसाचं वर्कशॉप आपण करू शकतो आणि मिनिमम 5 जण असणं गरजेचं आहे. 2 दिवसात आम्ही तुम्हाला वेगवेगळ्या पद्धतीचे आम्ही कसे बनवतो साबण हे तुम्हाला आम्ही शिकवू शकतो. आणि साबण जरी तुम्हाला बनवायचे शिकायचं जरी नसलं आणि तुम्हाला वापरायचे असतील तर नक्की आमच्याकडे ऑर्डर द्या. आमचा फोन नंबर Vrundawanच्या पेजवरती दिलेला आहे. तुमच्या घरपोच साबण कसे पोचतील हे आम्ही बघू शकतो. धन्यवाद.